नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे Shopping, म्हणजे संडे आहे, सॉरी आज संडे आहे आणि आज आम्ही चाललेलो आहे shopping, Diwali shopping करायला चाललेलो आहे.
Diwali shopping.
तर आम्ही चाललो आहे खास करून Zudio ला. तर ॲक्च्युली आम्हाला एक व्हिडिओ शूट करायचं आहे, त्यासाठी आम्हाला कपडे घ्यायचे आहेत, त्यासाठी चाललं थोडंसं. तर बघू हिची तयारी झाली आहे का, माझी तर तयारी झाली आहे, आता निघूया इथनं. मी कसा दिसतोय जरा सर रे मागणं आरशातनं, आरशातनं सारखे जरा सर ना,
ॲज युजल तुम्ही हिरो सारखं दिसणार, मलाच नका बघा.
अरे बघ आरसा का म्हणजे तर सर माग सर. हा बघा आता तुम्ही कसा दिसत आहे, थांब ना जरा दाखवू दे ना. तर तुम्ही बघू शकता मी असं दिसतोय as it is.
As it is तेच जॅकेट परत घातलेलं आहे. As it is.
Sir ना सर ना, मी माझ्या स्टाईलमध्ये ॲज it is असा मी दिसत आहे. बघा कसा सुंदर दिसत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी बायको काळवाणलेली काळी. तर चला आपण जास्त टाईम नको घालवायला आणि आपण जाऊया Zudio तला. आमचा पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे Zudio तला, आपला आमचा पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे.
ते ते स्वतः सांगतील कोण गोर आहे ते.
तर कसं वाटतंय ब्लॉग?
मला Zudio ला घेऊन चालली.
चल रे चल चल चल. तर चला मग आता डायरेक्ट आपण बाहेरच भेटू Zudio त.
आता मला सांगा कोण गोर दिसते? काय स्वतःला उन्हात जायचंय बरं का, आधी दाखवतात की ते गोरं दिसतात का नाही बघा. मला पण सांगा. जाऊ द्या, चला दोन वर्षांनी का होईना नवरा Zudio ला घेऊन चाललाय. चला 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 फिरायला जायचंय. एवढ्या भर दुपारचं चाललोय आम्ही. ऊन बघू शकता तुम्ही, डोक्यावरती ऊन आलेलं आहे, पण एवढ्या उन्हात पण आम्ही चाललोय. स्टोल मी घेतलाय, ह्यांच्यासाठी हेल्मेट आहे. बघू जवळच चाललोय इकडं, त्यामुळं तोपर्यंत बघत राहा. जाण्याची घाई बघा ह्यांना किती आहे, <laughs> मला सोडून चाललेत. मी पहिल्यांदा Zudio ला आली आहे, थोडस आहे जरा भारी वाटतंय, बघू आता. हे तर मला सोडून पुढे निघालेत बघा, इकडे बघा. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा मेन सेक्शनलाच आलेलो आहे ह्यांच्या शॉपिंगसाठी. आधी त्यांची Shopping झाली तर नंतर माझी करणार आहे. खाली लेडीजचं सेक्शन आहे आणि वरती मेन्सचं आहे. ह्यांना बघू काय आवडतंय ते.
पाहिलंय ना कुठे आपल्याला नाही त्यातलं मिळालं.
काय घ्यायचं ते पटकन घ्या की होके मोकळी
झाली Shopping? कुणाची Shopping आहे?
थांब की आपण धर ह्याला.
<laughs> एम्बॅरेसमेंट बघा की, एम्बॅरेस आहे.
त्याच्यातच टाक ना. एम्बेरस कशाला, पैसे गेले,
मग का का व्हिडिओ चालू करत नाही सांगा की?
पैसे गेले.
<laughs> काय पैसे बिसे गेलेले नाहीत ह्यांचे.
बसा बसा.
त्यांना लय भारी बायको भेटलेली आहे की त्या बायकोच्या मापातच काय मिळत नाही इथं.
अरे बस की,
<laughs> आहे का नाही?
बस बस गाडी. अरे बस ना, अरे बस की,
त्यांना एम्बॅरेसमेंट बघा की दरवेळेला आहे ना मी अशी करते.
अरे बस बस की.
<laughs> इकडं हा बोला आता.
बस ना गाडीवर, अगं माणसं बघते बस ना.
माझं बघते
ब्लॉग मला ना.
मी मुद्दामच करणार आता.
अरे बस की, बस की, बस की, बस.
हे सुरुवातीला मला असे करायचे, आता माझ्यात कॉन्फिडन्स आलाय त्याच्यामुळे बघू पुढे गेल्यावर काहीतरी खायला घालणार ना, काय भेटलं नाही माझ्या मापाचं तर मग
अरे बस, अरे बस लवकर मग.
त्यांना कसं तरी व्हायला लागले. चला आता आलोय जोगेश्वरीला. त्यांना तर दमच नाही, एवढी भूक लागली. मला मला पहिली लाज वाटायची ब्लॉग करायला ना, आता मी बिंदास करतेय आणि ते मला लाजतायत. मला लय प्रचंड भूक लागली. उन्हात नको ना, उन्हात नको, म्हणून आता इथं काहीतरी खातो आणि पुढे जातो. चला आलो आपल्या घरी थोडीफार Shopping करून. कंटाळा आलाय भरपूर. बाहेरच थोडंसं खाल्लंय त्याच्यामुळं काय एवढं टेन्शन नाहीये. ह्यांचं तर फ्रेश पण होऊन झालं. दिसत नाहीये तुम्ही, लाईट येते तिकडून.
झोपणार आहे. ठीक आहे, बरं झालं लाईट येते.
<laughs> मला पण कंटाळा आलाय भरपूर, कारण आपण किती वेळ एक एक दीड तासच फिरलो, पण ऊन भरपूर होतं बाहेर. एवढ्या उन्हामुळेच आम्ही एवढं कंटाळलो.
बाकी व्हिडिओ काय एवढं काढता आला नाही तिथं आतमध्ये, गर्दी भरपूर होती आणि प्लस ते जास्त व्लॉग वगैरे करून देत नव्हते, म्हणजे असं म्हणत होते की व्लॉग अलाउड नाही आहे, पण त्यातली त्यात आम्ही थोडंफार केलंच होतं. असं Shopping तर काय माझी झालीच नाही, माझ्या मापाचं काय मिळतच नाही. प्लीज Zudio, माझ्या मापाचं काहीतरी ठेवा तुम्ही, एकदम एक्स्ट्रा स्मॉल स्मॉल साईज जी असती ना ती ठेवा, नाही तर आम्हाला
ठेवा आणि फुकट द्या, फुकट देत असाल तरी चालेल.
फुकट नाही दिलं तरी चालेल, पण आहे ना आमची साईज ठेवा प्लीज, प्लीज ठेवा,
ठीक आहे, चला
कारण ह्यांची साईज बरो-, बरोबर मिळते, एक्झॅक्ट साईज मिळते आणि माझी साईजच मिळत नाही आणि जे आवडतं ते तसंच ठेवून यायला लागतंय मग. बरं चला, ह्यांचं झालंय, फ्रेश झालेत, मला फ्रेश व्हायचंय.
लॉग आउट.
आजचा ब्लॉग इथंच संपवते, तोपर्यंत बाय.